मित्रांनो, चंद्रपूर जिल्हा म्हटलं तर निसर्गाने भरलेला जिल्हा. या ठिकाणी अनेक पर्यटन स्थळे आहेत. यातमधला आपला आज भद्रावतीचा टूर असणार आहे. या ठिकाणी अनेक मंदिर आहेत. या ठिकाणी jain Mandir सुद्धा आहे. या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि इथल्या मंदिरामध्ये या सिटीमध्ये आपण एक्सप्लोर करणार आहोत. चला तर मित्रांनो, भद्रावतीला पोहोचल्यानंतर आम्ही सर्वात आधी गेलो विजासन बुद्ध लेणीला. इथे पोहोचल्यानंतर तुम्हाला निसर्गाने भरलेला परिसर दिसेल. या ठिकाणी तुम्हाला एक डोंगर सुद्धा दिसेल. याच्या आतमध्ये तुम्हाला बुद्धाच्या लेण्या तुम्हाला दिसतील. तथागत गौतम बुद्ध या ठिकाणी त्यांच्या लेण्या सुद्धा आहेत आणि वर गेल्यानंतर तुम्हाला तथागत गौतम बुद्धाची एक मूर्ती सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. या ठिकाणी पोहोचल्यानंतर तुम्हाला भरपूर अशा गोष्टी एक्सप्लोर करायला मिळतील. तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीला तुम्हाला स्पर्श सुद्धा करता येतो आणि ते त्यामध्ये दगडावरती कोरलेल्या मूर्त्या तुम्हाला बघायला मिळेल. आम्ही आतमध्ये गेलो आणि भरपूर अशा गोष्टी एक्सप्लोर केल्या. इकडे जायचं आहे आपल्याला. तर आम्हाला जायचं होतं डोंगराच्या वरती, ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्ध यांची एक मूर्ती सुद्धा आहे. इथे पोहोचल्यानंतर तुम्हाला दगडांच्या रस्त्याने तुम्हाला वर जावं लागतो. दगडांचा रस्ता या ठिकाणी तुम्हाला पार करून त्या डोंगरावरती तुम्हाला पोहोचावं लागतो. त्या डोंगरावरती पोहोचल्यानंतर तुम्हाला सुंदरसा असा नजारा तुम्हाला भद्रावती सिटीचा बघायला मिळेल. त्या ठिकाणून एक रेल्वे सुद्धा जात असते, एक रेल्वे रूट सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. या डोंगराच्या वर तुम्ही पोहोचल्यानंतर तुम्हाला पीसफुल, तुमचा मन एकदम प्रसन्न होईल आणि तुम्हाला भद्रावती सिटीचा हा सुंदरसा असा लुक बघायला मिळेल. तथागत गौतम बुद्ध यांची सुंदर अशी मूर्ती तुम्हाला ह्या पहाडावरती बघायला मिळेल. त्याचबरोबर इथला निसर्गरम्य वातावरण.
तर आज आपण आलेलो आहोत भद्रावती सिटीमध्ये, चंद्रपूरवरून तीस किलोमीटर असलेला शहर, ज्या ठिकाणी तुम्हाला आणि निसर्गाचा आनंद तुम्हाला बघायला मिळेल.
काही तास आम्ही इथे दिल्यानंतर आता आम्हाला जायचं होतं दुसरीकडे, म्हणजे भद्रावती सिटीमधल्या दुसऱ्या मंदिराकडे. त्याचबरोबर आम्ही निघालो भद्रावती सिटीमधून jain मंदिराकडे, ज्या ठिकाणी एक सुंदरसा असा मंदिर जैन धर्माचा त्या ठिकाणी बनवलेला आहे.
इथे पोहोचल्यानंतर काही वेळेतच पाऊस सुद्धा सुरू झाला. मनमोहक पडणाऱ्या पावसाचा आनंद मी आणि माझ्या मित्रांनी घेतला. त्याचबरोबर आता आम्ही गेलेलो आहोत मंदिराकडे. जैन मंदिरामध्ये पोहोचल्यानंतर तुम्हाला अतिशय सुंदर असा लुक या मंदिराचा तुम्हाला दिसेल. या ठिकाणी दगडावरती कोरलेल्या मूर्त्या तुम्हाला अतिशय सुंदर पद्धतीने दिसेल. आता आम्ही निघालेलो आहोत भद्रावती सिटीमधला नाग मंदिराकडे. या मंदिरामध्ये तुम्हाला एंट्री केल्यानंतर भरपूर अशा मूर्त्या तुम्हाला बघायला मिळेल आणि शांत वातावरण सुद्धा या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. या ठिकाणी आतमध्ये शिवजीची मूर्ती आणि या ठिकाणी विष्णूजीची मूर्ती तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच शेषनाग यांची सुद्धा तुम्हाला मूर्ती बघायला मिळेल. मंदिराच्या बाहेर निघताच तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्हाला मूर्ती या ठिकाणी दिसेल. त्याचबरोबर शिवलिंगला जलाभिषेक करतानाची मूर्ती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. आता आम्ही निघालो परत चंद्रपूर सिटीकडे. मित्रांनो, भद्रावतीचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढच्या व्हिडिओसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.